जानेवारी दोन हजार चोवीस महिन्यापासून सोलापूर जिल्ह्यात गाजत असलेल्या बायोमेडिकल वेस्ट घोटाळ्याबाबत पुरावे व फोटोसहित डॉक्टर संदीप आडके सोलापूर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडे दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी सोलापूर महानगरपालिकेतील भ्रष्ट अधिकारी, मक्तेदार, एस एस सर्व्हिसेस व महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांच्या विरोधात तक्रार दाखल केलेली आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी याबाबत पुढील आठवड्यात बैठक लावलेली आहे. सोलापूर महानगरपालिकेतील तत्कालीन उपायुक्त विद्या पोळ यांनी टेंडर प्रक्रियेचे सर्व निकष व नियम धाब्यावर बसून पाच जानेवारी रोजी एस एस सर्व्हिसेस कोल्हापूर या कंपनीस सोलापूर जिल्ह्यातील बायोमेडिकल वेस्ट संकलन, वाहन व प्रक्रिया करण्याची निविदा दिली. या निविदेमध्ये तब्बल सोळा त्रुटी असल्याचे या आधीचे मक्तेदार बायोक्लीन सिस्टीम त्यांनी महानगरपालिका आयुक्त यांना कळवलेले आहे. नवीन मक्तेदाराकडे आजपर्यंत कचरा संकलन, वाहन व नष्ट करण्याचे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे कोणतेही लायसन्स नाही. परंतु महानगरपालिकेतील तत्कालीन आरोग्य अधिकारी डॉक्टर मंजिरी कुलकर्णी यांनी या मक्तेदारास फक्त नोटिसा पाठवण्याशिवाय काहीही केलेले नाही. तसेच दिनांक सत्तावीस फेब्रुवारी रोजी आयुक्तांसमवेत मक्तेदारांच्या झालेल्या बैठकीचा वृत्तांत एस एस सर्व्हिसेसच्या बाजूने बदलून फेर वृत्तांत दाखल केला आहे व विशेष म्हणजे या दोन्ही वृत्तांतवर आयुक्त तेली उगले यांच्या सह्या आहेत. सोलापूर जिल्ह्यातील सर्व डॉक्टर्स व मेडिकल एस्टॅब्लिशमेंट यांना जवळपास आधीच्या मक्तेदारापेक्षाही चौपट दराने ही सेवा देण्याचे दरपत्रक लादण्यात आले. त्यामध्ये नव्याने पुन्हा नोंदणीकरण करण्यासाठी तीन ते पाच हजार जास्तीची रक्कम लावण्यात आली. फक्त सोलापूर शहरातीलच अंदाजे चारशे हॉस्पिटलची ही रक्कम जवळपास बारा लाख रुपयेपर्यंत जाते. या उपर कचरा वाहून नेण्यासाठी दरमहा पाचशे ते पाच हजार रुपयांपर्यंत वेगळी रक्कम लादण्यात आली. या कचऱ्यावर प्रक्रिया करण्यासाठी पाचशे ते पाच हजार दरमहा अथवा नऊ रुपये दर दिवस प्रत्येक बेडसाठी आकारण्यात आलेले आहेत. त्यात पूर्वी देण्यात आलेल्या तीस टक्के डिस्काउंट हटवण्यात आलेला आहे. या सोलापूर जिल्ह्यातील सर्व डॉक्टरांनी विरोध केल्यानंतर अवैध पद्धतीने उपायुक्त आरोग्य आशिष लोकरे यांनी पुन्हा सुधारित दरपत्रक जाहीर केले. एकदा एखादी निविदा दिल्यानंतर असे सुधारित दरपत्रक कसे काय देता येते हे या प्रशासकीय अधिकाऱ्यांना कळत नाही का? यातूनच या कचरा प्रकरणामध्ये करोडो रुपयांची माया आहे व त्यात सोलापूर महानगरपालिकेतील भ्रष्ट अधिकारी एस एस सर्व्हिसेसला पाठीशी घालून ही माया लाटण्यामध्ये कसे सक्रिय आहेत हे दिसून येते. या अधिकाऱ्यांनी एका बाजूला एस एस सर्व्हिसेसला नियमबाह्य पद्धतीने चौपट दराने मक्ता दिला, त्यात महानगरपालिकेची चोवीस टक्के रॉयल्टी ठेवली. खरे तर हा कचरा उचलणे व त्याची योग्य विल्हेवाट लावणे ही महानगरपालिकेची नैतिक जबाबदारी आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारचा फायदा करून घेणे हे नैतिकतेला व नियमांना धरून नाही. हे सुधारित दरपत्रक सुद्धा डॉक्टरांनी अमान्य केल्यानंतर सर्व डॉक्टर्सना आपण जर एकतीस एप्रिलपर्यंत नोंदणी करून घेतली नाही तर एक मे पासून आपला कचरा उचलला जाणार नाही अशी धमकीच आशिष लोकरे यांनी लेखी पत्राद्वारे दिली आहे. या सर्व प्रकारातून महानगरपालिकेतील भ्रष्ट अधिकारी एस एस सर्व्हिसेसला पाठीशी घालून डॉक्टरांना ब्लॅकमेल करून लाखो रुपयांचा मलिदा लाटण्यामध्ये सक्रिय असल्याचे दिसून येत आहे. ही गंभीर बाब सर्व पुराव्यानिशी अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर संदीप आडके यांनी काल जिल्हाधिकारी यांना सादर केलेली आहे व त्याचमुळे जिल्हाधिकाऱ्यांनी ही बाब गांभीर्याने घेऊन पुढील आठवड्यात याबाबत बैठक लावली आहे. यामुळे महानगरपालिकेतील भ्रष्ट अधिकाऱ्यांचे दावे दणाणले आहे व काही अधिकारी कामावर येत नसल्याचे दिसून येत आहे. याबाबत सोलापुरातील डॉक्टरांनी उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केलेली आहे. असे असताना सुद्धा डॉक्टरांवर बैठकांसाठी बोलावणे व दबाव आणणे अशा चुकीच्या गोष्टी सुरू आहेत. आपल्या वैयक्तिक स्वार्थासाठी समाजामध्ये अविरतपणे काम करणाऱ्या डॉक्टरांना लुटणे व दुसऱ्या बाजूला समाजातील सर्व नागरिकांची आरोग्याची जबाबदारी महानगरपालिका व त्यातील अधिकाऱ्यांवर असताना पैशाच्या लालचेपोटी असा भ्रष्टाचार करणे ही अत्यंत लाजिरवाणी गोष्ट आहे, असे डॉक्टर संदीप आडके म्हणाले.